नमस्कार, तर मी बोरिवली आडीवाडी या गावातील ग्रामस्थ. तसेच ही जी आपण आज मुलं बघतोय शाळेत जाणारी, तर जी आपली दापोली कोळथरे एस टी जी येते, या एस टीचा एक तर टायमिंग फिक्स नाही आहे आणि दुसरं म्हणजे एस टी कधी पण म्हणजे सकाळी सा नऊ वाजता आठ वाजता खाली जाते कोळथरातून,
कधी चार दिवस पाठवतात, कधी चार दिवस नाही.
चार दिवस नाही, आणि कोळथरातून येते गाडी साडेआठला.
आम्ही दापोलीला
तर आत्ता वाजलेत बघा किती, आपण बघू शकता मोबाईलमध्ये. आता टायमिंग झाला आहे नऊ आठ चाळीस झालेले आहेत, तरी पण गाडीचा पत्ता नाही. मग या मुलांनी शाळेत जायचं किती वाजता, तर त्यांना जाण्याचा प्रॉब्लेम निर्माण होतो आहे. तर याच्यापुढे ह्या एस टी महामंडळवाल्यांनी जरा तातडीने का कारवाई करून ह्या गावातील एस टीचा प्रश्न आणि टायमिंगवरती येणारी गाडी, आज दोन टायमिंगची गाडी येते ती पण टायमात येत नाही, सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन वेळेस गाडी येते आडीमध्ये, तर ती पण गाडी टायमात नाही. तर ही कामाला वगैरे जाणारी सगळी लोकं असतात, तर त्यांची पण ओढाताण होते.
आम्ही दापोलीत कामाला जाणारे लोक, आम्ही जायचं कसं पुढे? रोजचा आमचा प्रवास आहे दापोली ते बोरिवली आडीवाडी. कामाला जातो, पण एस टी नसल्यामुळे आम्हाला कामाला जायला उशीर, अकरा कधी वाजतात, कधी साडे अकरा वाजतात, कधी दहा वाजतात.
त्याची काहीतरी एस टी महामंडळाने नोंद घ्यावी आणि गाडी टायमात पाठवावी.
अरे सकाळची रेग्युलर टाईम आहे तो गाडीचा पे हे लवकर लवकर पाठवावी सकाळची गाडी.
गाडी आपल्याकडे येते, गाडी आम्ही येत नाही असं म्हणत नाही, गाडी येते, परंतु गाडीचं टायमिंग काहीतरी तुम्ही मॅच करून गाडी आमच्या गावामध्ये सुरळीतपणे चालू करावी, सकाळचा टायमिंग आणि संध्याकाळचा.
आज तर एस टी नाहीच आहे.